आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या दिग्रस डिजिटलसाठी विशेष मुलाखत घेत आहोत आपण यवतमाळ जिल्ह्याचे दूरदर्शन प्रतिनिधी आणि चित्रपट निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत आनंद कसंबे.
नमस्कार.
त्यांचा वेगळा परिचय द्यायची गरज नाही, कारण की त्यांनी आपल्या कृतीतून जेव्हा पत्रकारिता करीत असतात, शोध भाकरीचा असो किंवा मग सर्वसामान्यांचे विषय असो, त्यांनी मोठ्या प्रकर्षानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासन दरबारी मांडलेले आहे. नुकताच त्यांनी एक चित्रपट निर्मिती त्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती, त्यांनी केली होती. त्याला नागपूर चित्रपट फाउंडेशन आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर यांच्या माध्यमातून व्यावसायिक गटातून प्रथम क्रमांकाचा त्यांच्या चित्रपटाला पुरस्कार मिळालेला आहे. या निमित्तानं विशेष मुलाखत आपण त्यांची घेत आहोत. नमस्कार आनंदजी.
नमस्कार.
सर्वात पहिले तर आमच्या टीमच्या वतीने आपलं हार्दिक अभिनंदन आणि यवतमाळ जिल्ह्याला हा मान मिळावा हे त्याकरता अजून जास्त तुमचं कौतुक आणि अभिनंदन करतो.
धन्यवाद. परत धन्यवाद.
आणि आमच्या प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्या चित्रपटाचा विषय काय आहे?
माझ्या चित्रपटाचा विषय हा होता महिला सशक्तीकरण. नागपूर विद्यापीठ नागपूर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर आणि चलचित्र फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूर येथे खुला अखिल भारतीय स्तरावरील लघुपट महोत्सव, म्हणजे त्याला फिल्म फेस्टिवल म्हणतो, आयोजित करण्यात आला होता. आणि त्यामध्ये 4-5 विषय होते. त्यात एक विषय होता महिला सशक्तीकरण. आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांची संकल्पना आहे की इथली प्रत्येक महिला सशक्त झाली पाहिजे. महिला सशक्तीकरण हा त्यांचा एक आवडता विषय आहे. हाच विषय या फेस्टिवलमध्ये होता. आणि योगायोगानं मी दूरदर्शनसाठी बातम्या करत असतो. या निमित्तानं माझं संपूर्ण जिल्हाभर फिरणं असते. तर राळेगाव तालुक्यातील एकलारा येथे मी एक स्टोरी करायला गेलो होतो की तिथल्या आदिवासी महिला गावातील एक तलाव भाड्याने घेतात काय आणि त्याच्यात लाखो रुपयाच्या मत्स्याचं जे मत्स्यपालन, मत्स्यशेती करतात काय, हा विषय माझ्यासाठी अद्भुतच होता. आणि तो विषय मी त्या फेस्टिवलसाठी निवडला. त्याला साजेसं त्याला चित्रीकरण, एडिटिंग, संकलन, म्युझिक वगैरे सगळं देऊन तो लघुपट चित्रपट मी त्या फेस्टिवलमध्ये पाठवला. आणि सुदैवानं आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब म्हणजे याला व्यावसायिक गटातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. ही माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची आणि सन्मानाची बाब आहे.
आणि आनंदाची बाब याच्यासाठी आहे की यवतमाळ जिल्हा जसं आपण एक ओळख म्हणजे चर्चित विषय असतो की शेतकरी आत्महत्यासाठी, तर तुम्ही त्याला एक नवीन वळण दिलेलं आहे की चित्रपट निर्मिती या ठिकाणी देखील होऊ शकते, वेगवेगळे विषय आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये काय वाव आहे असं की यवतमाळ की चित्रपट निर्मिती होऊ शकेल की काय असेल?
हो, मी यामध्ये मी तुम्हाला दोन टॉपिकमध्ये याची उत्तर देईल. पहिला नंबर पहिला नंबर शेतकरी आत्महत्येच्या बाबतीत आपण हाच विषय कसा त्याला अनुषंगानं साजेसा आहे, अनुरूप आहे हे मी तुम्हाला सांगतो.
हो,
शेतकरी आत्महत्या आहे त्याला कारण आहे अर्थशास्त्र. म्हणजे शेतकऱ्याच्या खिशात पैसा नसला म्हणजे तो वैफल्यग्रस्त होतो आणि वैफल्यग्रस्तातूनच तो टोकाची भूमिका घेतो. आणि त्याच्या जर आत्महत्या थांबवायची असेल तर त्याच्या खिशात पैसा असला पाहिजे. आणि ह्या आपल्या ज्या पिढीजात शेती आहे त्या आजही राजकीय मंडळीकडून नेहमी सांगितलं जाते की आम्ही 24 तास पाणी देऊ, पूर्ण सगळी कोरडवाहू शेती आम्ही संपवू, आम्ही पूर्ण ओली देऊ, मोठमोठे प्रकल्प केले जातात. पण दुर्दैवानं प्रकल्पाची काय स्थिती आहे वेगळं सांगावं लागत नाही. एका ओळीत सांगतो, असंख्य प्रकल्प अपूर्ण आहेत आणि पाणी काही त्याचं टार्गेट पूर्ण केलेलं नाही. म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्याची स्थिती जैशी ती आहे. म्हणजे पुन्हा आपण येतो उत्पन्नावर. उत्पन्न काही नाही, एक पावसाळी पीक घेतलं की गप्प बसा, बरोबर. तर हा लघुपट या अनुषंगानं असा ठरतो महत्वाचा की गावखेड्यातील आदिवासी महिला ज्या जेमतेम कोणी दुसऱ्याच वर्ग शिकल्या, कोणी चौथा आहे, कोणी सातवी आहे, एक फक्त महिला त्यातली 12वी पास झालेली आहे. या महिलांनी एकत्र येऊन गावातील बंद पडलेला अक्षरशः सडलेला तलाव त्याला स्वच्छ करण्यापासून तर त्याच्यात मत्स्यपालन करण्यापर्यंत जे काय प्रयोग केला, म्हणजे माझा मत आहे की एकूण एका गावात 1-2 तलाव आजूबाजूला असतो शेत शिवारात.
आहेच आहे, बरोबर
हे सगळे शेत तलाव जर या शेतकऱ्यांच्या पत्नींना, महिलांना जर दिले तर त्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न महिला घेऊ शकतात. महिलांना याच्यासाठी की पुरुषाच्या तुलनेत, मला सगळ्यावर टीका करायची नाही, पण पुरुषाच्या तुलनेत महिला प्रामाणिक असतात, हा त्या बुडवत नाहीत प्रकल्प.
बरोबर, प्रामाणिक आणि चिकाटीने काम करणार आहे. बरोबर आहे. हा हा,
म्हणून महिलांना जर असे तलाव दिले तर त्या हमखास त्यांचं उत्पन्न वाढेल, त्या आपल्या कुटुंबाला मदत करू शकतील. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, आदरणीय जिल्हाधिकारी, आदरणीय प्रशासन यांनी त्या त्या गावाच्या परिसरातील तलाव तिथल्या तिथल्या महिलांना काय असते त्या नियमानुसार त्यांना दिले पाहिजे आणि मत्स्यपालनासाठी प्रेरित केलं पाहिजे.
बिलकुल बरोबर.
ठीक आहे.
हो,
हा, आता तुमचा दुसरा विषय होता निर्मिती.
चित्रपट निर्मितीच्या संदर्भामध्ये काय व्हावं?
हा, याच्या बाबतीत मी सगळ्यात पहिलं जर कोणाचं जर अभिनंदन करेल, कोणाचे जर आभार मानेल, तर ते मी जपानच्या लोकांचे मानतो. जपानच्या लोकांनी जे आधुनिक टेक्निक दिलं, जी यंत्रणा दिली आपल्या साऱ्या जगाच्या हाती, ती म्हणजे अक्षरशः मोबाईलमध्ये तुम्ही चित्रपट काढू शकता.
बरोबर बरोबर
मग कॅमेरे तर खूप आहेत, 4K camera 1 लाखापासून तर 3 लाखापर्यंत, 4 लाख, 5 लाख, 10 लाख, जसं आपल्या खिशाला परवडेल असा कॅमेरा उपलब्ध आहे आणि त्यामध्ये अत्यंत दर्जेदार क्वालिटी आहे. म्हणजे राहिला विषय बाकी संकलन वगैरे, संकलन करणारे सॉफ्टवेअर सुद्धा अतिशय कमी दरात उपलब्ध आहेत. जो पूर्वी सिनेमा काढायचा होता मुंबईला जाऊन तर त्याची फिल्मच 50 लाखाची व्हायची, रॉ मटेरियल, कच्चा माल ज्याला म्हणतो, की तो पहिले नष्ट व्हायचे तुमचे 50 लाख, तुम्ही बाकीचा खर्च वेगळा.
बरोबर. हो, कच्चा माल. बरोबर.
आज तुम्ही 50 लाखांना आजच नफ्याचा, ज्यावेळेस तुमच्या खिशात, तुमच्या हातात डिजिटल कॅमेरा आला त्यावेळेस तुम्ही 50 लाखांना आज जिंकले.
डिजिटल कॅमेऱ्याने अतिशय उत्कृष्ट सिनेमा निर्मिती होऊ शकते. त्यामुळे पुणे, मुंबई किंवा दिल्ली, हैदराबादची काहीही मक्तेदारी आता राहिलेली नाही. तुम्ही गावखेड्यातून सिनेमा निर्माण करू शकता आणि यवतमाळचे लोक म्हणूनच यामध्ये पुढाकार घेत आहेत. आणि मी म्हणतो यवतमाळ काय, वर्धा काय, कोणीही यावं आणि आपल्या कलेला मोकळं व्यासपीठ आहे, व्यासपीठ आहे, त्याचा लाभ घ्यावा आणि एक एक विषय जगासमोर येऊ द्यावे.
मोकळी व्यासपीठ
यवतमाळ प्रमाणेच अन्य ठिकाणी सुद्धा संधी आहे, फक्त करायला पाहिजे, बस करो, कुछ भी कम नहीं है.
करायला. हो. बरं, आता एक अजून महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न की तुमचे अजून काही असे प्रकल्प आहेत चित्रपट निर्मिती संदर्भात की यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही अशी निर्मिती होऊ शकते होत असेल?
हो, मी आता माझ्या स्वतःच गेली अनेक वर्ष मी खूप विषय हाताळले आहेत, खूप म्हणजे असंख्य विषय. माझा भटक्यांचा विषय आहे, त्यामध्ये मी 35 ते 40 जातींचा, भटक्या जातींचा अभ्यास केलेला आहे. मी कोणत्याही VJNT कम्युनिटीचं मी सविस्तरपणे सांगू शकतो, माझ्याकडे चित्रीकरण आहे. हा झाला एक विषय. त्यानंतर शेतकऱ्यांचा विषय न संपणारा विषय आहे. शेतकऱ्यांचा दोन्ही बाजू आहे, एक त्यांची व्यथा मांडणारी बाजू आहे, जे त्यांचे समस्या आहेत, आणि एक बाजू आहे की मुठभर का होईना पण लात मारू तिथं पाणी काढू असे म्हणणारे शेतकरी आहेत. आणि त्यांनी शून्यावर म्हणजे अक्षरशः निगेटिव्ह परिस्थिती बदलून यश संपादन केलेलं आहे. अतिशय कर्तृत्ववान शेतकरी आहे, त्यांचं सुद्धा जीवन आलं पाहिजे. नुसतं रडत गाणं काय बसायचं, अरे ये देखो इसने बिलकुल पत्थर पे खेती फैलाई.
बरोबर.
एक अक्षरशः गीत गाया पत्थर नावाचा एक लघुपट आहे, माझ्या मित्रानं केला. त्या मुस्लिम शेतकरी आहे वणीचा, मोहम्मद भाई म्हणून, त्यांनी एका थकलेल्या शेतकऱ्याकडून दगडाआड शेती, खडकाआड शेती विकत घेतली आणि त्या शेतीतले सगळे दगड काय कल्पकता वापरावं त्याने, ते दगड जमा केले आणि त्या दगडाचं पूर्ण शेतीला त्याची दगडाची वॉल कंपाऊंडच करून टाकला.
बरोबर.
वॉल कंपाऊंड ऑफ बिलकुल काय म्हणते स्टोन, अशी भिंत केली म्हणजे सुरक्षा झाली.
हो हो <laughs> हो.
शेतात माती आली, काही ट्रॅक्टर पाठवले तिथं आसपासच्या धरणातून गाळ उपसून आणला आणि हजारो ट्रॅक्टर त्यानं तिथं माती टाकली आणि गीत गाया पत्तर म्हणल्यासारखं त्यानं त्या दगडाच्या शेतीला अक्षरशः सोन्याची शेती करून प्रचंड पीक घेत आहे.
बरोबर आहे.
हे झालं तुमचं कर्तृत्व. ही तुमच्या नकारात्मकतेवरची ही सकारात्मकची मोठी बाजू आहे, उदाहरण आहे.
मोठी बात.
तर सकारात्मकताही खूप आहे, पर्सेंटेज नक्कीच कमी असेल, पण प्रेरक आहे आणि नकारात्मकसाठी काही ठिकाणी अडल्या नडल्याला शासनाने मदत केलीच पाहिजे.
हो, प्रेरक आहे पण ते.
अशा दोन्ही हे विषय आहेत. आणि या संदर्भात आहे तुमच्या तुम्ही प्रेम कहाण्या आहेत, आदिवासींच्या समस्या आहेत, आदिवासींच्या लोककला आहेत, किती किती विषय मांडायचे. साधू संतांची परंपरा आहे, इथला गौरवशाली इतिहास आहे, इथले गडकिल्ले आहे, इथले चांगले मंदिर आहेत.
बरोबर. हो, आम्ही भटकंतीच्या माध्यमातून ते थोडस प्रयत्न करतो आमच्या चॅनलच्या माध्यमातून.
बिलकुल आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला.
एक सदर आहे.
अनेक विषय जिल्हाभर नाही, तुम्ही विदर्भात जा, महाराष्ट्रात जा, एकापेक्षा एक विषय तुम्हाला खुणावत आहेत. फक्त तुम्ही जा, निघा, करेंगा उसको मिलेगा, जो करेंगा उसको मिलेगा.
ठीक.
तर आपण पाहिलं आनंद कसंबे यांचा आत्मविश्वास आणि त्यांनी केलेले कामही आपण पाहिलेले आहे. वेगवेगळे विषय त्यांनी नेहमी मांडलेले आहे. आज त्यांनी जे विषय सांगितला की यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून होतकरू मुलांसाठी जे क्रिएटिव्ह आहे, समजा आता सोशल मीडियावर वगैरे किंवा मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळे क्रिएटिव्हिटी समोर आणतात, तर अनेक विषय यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील चित्रपट निर्मितीसाठी आहे, यामध्ये देखील युवकांनी पुढे यावं असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन आपल्यासाठी खूप मोलाचं आहे. त्याकरता मी त्यांचं आपल्या चॅनलच्या वतीने आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.